एक झिरो कॅज्युअलिटी मिशन अशा प्रकारचं एक सर्वांनी ठरवलं ॲज अ टीम म्हणून आपण काम केलं पाहिजे. म्हाडा आहे, एम एम आर डी आहे, या सर्व यंत्रणा आहेत, त्यांना देखील त्यांच्या हद्दीमध्ये जे जे काही पावसाळ्यापूर्वी कामं करायची आहेत ती सर्व करण्याच्या सूचना दिल्यात. पाणी तुंबून रेल्वे बंद पडल्यास त्या ठिकाणी मागच्या वेळेस जसं आपण बी एस टीची सर्व्हिस दिली होती तशाच सर्व्हिस पुन्हा त्या ठिकाणी प्रोव्हाइड करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आता पावसाळ्यापूर्वी आपण प्री मान्सून वर्कची आपली जी तयारी असते त्यामध्ये एक ती महत्त्वाची जी बैठक आहे मुंबई महापालिका मुंबई शहरासाठी, त्याच्यामध्ये बी एम सीची सर्व team, navy, air force, army, military, N D R F, S D R F आणि disaster manage state disaster management आणि मुंबई महापालिकेची संपूर्ण यंत्रणा अशी सगळ्या टीमबरोबर बैठक झाली. एक चर्चा त्याच्यामध्ये खरं तर पोलीस आयुक्त पण त्या बैठकीत होते, पोलिसांची टीम देखील आणि सर्वच संबंधित विभाग जे आहेत, रेल्वेचे विभाग आहेत, रेल्वे ज्या यंत्रणा आपल्याला या मुंबईतल्या पावसाळ्यापूर्वी जे काही अलर्ट आपल्याला जे काही काळजी घेतली पाहिजे आणि ज्या लोकांना संबंधित यंत्रणांना अलर्ट केलं पाहिजे यावर चर्चा या ठिकाणी झाली. आणि एक झिरो कॅज्युअलिटी मिशन अशा प्रकारचं एक सर्वांनी ठरवलं ॲज अ टीम म्हणून आपण काम केलं पाहिजे. आणि यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये I am डीची पण टीम होती, कुठल्याही परिस्थितीमध्ये जीवितहानी आणि लोकांच्या मालमत्तेची हानी होऊ नये यासाठी संपूर्णपणे मग त्यामध्ये नाले सफाई झाली पाहिजे व्यवस्थित. नाले सफाई करत असताना किती मेट्रिक टन गाळ काढण्याच्या ऐवजी खाली जो नाल्यातला हार्ड बेस लागतो, गेल्या वर्षी जसं केलं आपण तसं यावर्षी सूचना दिलेल्या आहेत. हार्ड बेस लागेपर्यंत गाळ काढणे, तो गाळ काठावर तसाच न ठेवता तो उचलून त्याची विल्हेवाट लावणे या बाबतीत देखील सूचना झालेली आहे. त्याचबरोबर जे स्पॉट आहेत जिथे वॉटर लॉगिंग होतं, पाणी तुंबतं, हे स्पॉट तर आयडेंटिफाईड आहेत आणि त्यामुळे तिथे जे काही यंत्रणा आहे म्हणजे आपले हाय प्रेशरचे पंप त्या ठिकाणी ट्वेंटी फोर बाय सेवन ठेवणे आणि दुसरं आपण होल्डिंग पॉन्ड केलेले आहे. त्या होल्डिंग पॉन्डमध्ये आपण बारा तेरा ठिकाणी होल्डिंग पॉन्ड केलेले आहेत, तर त्या ठिकाणी त्या पाण्याचं स्टोरेज करणं म्हणजे जेणेकरून जे पावसाच्या पाण्यामुळे जे पाणी साचतं ते स्टोरेज करण्याची जी सिस्टीम आहे ती देखील त्या ठिकाणी अलर्ट करणे. त्याचबरोबर जे नाले आहेत त्या नाल्याचे जी तोंडं आहेत ती रुंद करणे, या संपूर्ण म्हणजे मिठी नदीपासून जे बाकी जे मोठे नाले आहेत या संदर्भामध्ये. त्याचबरोबर जे आपले फ्लड गेट्स आहेत, आपले किती ठिकाणी आहेत ते फ्लड गेटचं ते आपण जवळपास
आपले एस टी पीज याचे जे आहेत सर, आपण आता तयार केलेले ते सत्तावीस ठिकाणी आहेत.
हां सत्तावीस ठिकाणी आहेत. तर ती सर्व फ्लड गेट जी सिस्टीम आहे ती अतिशय ॲक्टिवेट आहे, ती देखील बी एम सीने तपासलेली आहे. मॅनहोलबाबत देखील चर्चा यावर झाली. तो एक महत्त्वाचा मुद्दा मॅनहोलचा, त्याच्यावर पूर्ण बी एम सी लक्ष ठेवू नये.
एक लाख नाही.
एक लाख मॅनहोल आपण बसवलेले आहेत,
हां, बसवले त्यांनी त्याला सिक्युरिटी.
त्याला सिक्युरिटी म्हणजे ती जाळी आता पहिल्यासारखं चोरी होणार नाही असं त्याचं ते लॉक सिस्टीम केली आहे.
इन्स्पेक्शन पण इन्स्पेक्शन.
हां, आणि त्याचं इन्स्पेक्शन देखील करतायत ते. त्याच्याबरोबर फुटपाथवरच्या जाळ्या ज्या आहेत ती ढाकणं आहे, त्याच्या बाबतीमध्ये फुटपाथच्या ढाकणं चोरी होऊन तिथे अपघात होऊ नये या बाबतीत देखील चर्चा झाली. त्याचबरोबर खड्डे रस्त्यावरचे ते खड्डे जे आहेत ते मास्टिकने खड्डे पूर्णपणे खड्डेमुक्त रस्ते आणि जिथं काम सुरू आहे त्या कामाच्यामुळे तिथे पाणी साचू नये ते त्याची देखील काळजी ती लेवल वगैरे ते करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून रस्त्यावर खड्डा नाही आणि जे रस्त्याची कामं सुरू आहेत तिथे देखील लोकांना त्रास होऊ नये याची काळजी घे घेतली जाईल. त्याचबरोबर होर्डिंगच्या संदर्भात देखील चर्चा झाली. Illegal hoardings without permission hoarding आणि नॉर्म्सपेक्षा जास्तीची होर्डिंग लावले किंवा साईज मोठी आहे त्या बाबतीत देखील कारवाई करण्याच्या सूचना ऑलरेडी दिल्या होत्या, त्याची आजही चर्चा या ठिकाणी झाली. आणि ते अनधिकृत होर्डिंग कापणे आणि त्याच्यावर एफ I R lodge करणे या देखील सूचना झाल्यात, कारण त्याच्यात जी काही जीवितहानी होऊ नये आणि झालेली घटना जी आहे दुर्घटना त्याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी देखील सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर रेल्वेच्या संदर्भात देखील रेल्वेची यंत्रणा जी आहे, रेल्वेच्या हद्दीतले नाले आहेत, एअरपोर्टच्या हद्दीतले नाले आहेत, त्याचबरोबर आपलं म्हाडा आहे, एम एम आर डी आहे, या सर्व यंत्रणा आहेत, त्यांना देखील त्यांच्या हद्दीमध्ये जे जे काही पावसाळ्यापूर्वी कामं करायची आहेत ती सर्व करण्याच्या सूचना दिल्या. त्याचबरोबर पाणी तुंबून रेल्वे बंद पडल्यास त्या ठिकाणी मागच्या वेळेस जसं आपण बी एस टीची सर्व्हिस दिली होती तशाच सर्व्हिस पुन्हा त्या ठिकाणी प्रोव्हाइड करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर दरड लँडस्लाईड ज्या ठिकाणी होऊ शकते त्या ठिकाणी देखील आपण बी एम सीचे जे वॉर्ड ऑफिसर आहेत त्या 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 एरियातले सहाय्यक आयुक्त आणि वॉर्ड ऑफिसर, बरोबर ना, त्यांना सूचना दिलेल्या आहेत की ते कसं प्रोटेक्ट करता येईल. त्यांना तर सुरक्षित स्थळी हलवणं एक हा विषय आहे, परंतु एक आम्ही युद्ध पातळीवर तिथे सेफ्टी नेट सेफ्टी नेटने आपण ते सुरक्षित करू शकतो का या संदर्भात देखील चर्चा झाली आणि त्या संबंधित एजन्सीला बोलवून तशा प्रकारच्या सूचना देण्याचं ठरलं आहे. आणि जे लोक बाधित होतील त्यांना राहण्याची व्यवस्था करण्यासाठी एकतर बी एम सी, म्हाडा आणि एम एम आर डीला सूचना दिल्यात की आपण जे ट्रान्झिट कॅम्प बनवतो फ्री फॅबमध्ये ते युद्ध पातळीवर आपण करा. त्याचबरोबर म्हाडा एम एम आर डीकडे काही घरं आहेत जी पी ए पीची घरं आहेत, ती पी ए पीची घरं त्यांची डागडुजी करून म्हाडाकडे काही सदनिका आहेत त्याची डागडुजी करून या लोकांना तात्पुरती जी काही निवाऱ्याची व्यवस्था आहे, मग तिथे कुठे शेड खाली किंवा शाळेमध्ये असं जे काही त्यांची व्यवस्था करावी लागते ती काही व्यवस्था त्यांची बरोबर नसते, त्यामुळे अशा प्रकारची व्यवस्था करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. संरक्षक भिंती ज्या आहेत त्या देखील त्या त्या विभागाने त्याची काळजी घेऊन त्या प्रोटेक्ट करणे या बाबतीत देखील सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. बाकी मला वाटतं एक हॉटलाईन जी आहे ती आणि एक ॲप तयार केला आपण, तो तिथं बाबा कुठं कचरा आहे, गाळ आहे रेल्वेमध्ये आपल्या नाल्यामध्ये किंवा डेब्रिज आहे तर ते फोटो अपलोड करायचे, त्याची ताबडतोब दखल घेऊन त्याची कारवाई त्या ठिकाणी होईल अशा प्रकारचं देखील एक सूचना दिलेल्या आहेत मला वाटतं. आणि जिथे साडेचार मीटरच्या लाटा उंच लाटा येतात ते जे स्पॉट आयडेंटिफाय आहेत त्या ठिकाणी पोलीस आणि कॉर्पोरेशन यांनी मिळून तिथे लोक जाणार नाहीत, लोकांना अलर्ट देणं, लोकांना सूचना देणं जेणेकरून जीवितहानी होणार नाही यासाठी ते देखील तशा सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून कुठेही जीवितहानी होऊ नये या संबंधामध्ये सर्व या ठिकाणी निर्णय घेतलेले आहेत. आणि तशा प्रकारचं मुंबई महापालिकेने अगोदरच तशा प्रकारची मिटिंग देखील घेतली आहे आणि त्या मिटिंगमध्ये पूर्णपणे मुंबई बी एम सीची यंत्रणा सज्ज ठेवलेली आहे. मला वाटतं ह्या सर्व यंत्रणांनी एक टीम बनून काम केलं तर कुठलीही जीवितहानी, कुठलाही अपघात, इन्सिडेंट होणार नाही, अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतोय. नाले सफाई जी आहे अजून सुरू आहे. नाले सफाई नाले सफाई शंभर टक्के झाली असं कोणी आता बी एम सीने पण सांगितलेलं नाही, पण मी त्यांना सूचना केलेली आहे की हार्ड बेस लागतोय, लागेपर्यंत आपण गाळ काढणे आवश्यक आहे. कारण गाळ काढला तर पाण्याचा फ्लो जो आहे त्याची कॅरिंग कॅपॅसिटी वाढते आणि मोठ्या प्रमाणावर तिथे पाणी तुंबणार नाही. आणि जे नाल्याचे मेन शेवटचं जे तोंड आहे तिथे देखील होल्डिंग पॉन्डप्रमाणे जर आपण मोठ्या प्रमाणावर खोद खोदलं, साईज वाढवली म्हणजे खोली वाढवली तर तिथे येणारा गाळ कचरा तिथे साचून पाठीमागे पाणी भरणार नाही, या संदर्भात देखील सूचना दिलेल्या आहेत. आणि सर्व वॉर्ड ऑफिसर, सहाय्यक आयुक्त यांनी आपापल्या विभागामध्ये पूर्णपणे शंभर टक्के नालेसफाई होईल याची जबाबदारी त्यांनी घ्यायची आहे. मागच्या वेळेस देखील मी म्हणालो, जे चांगलं काम करतील त्यांना खरंच आपण गेल्या वेळेस देखील पाऊस भरपूर झाला परंतु पाणी साचण्याचे प्रकार कमी झाले, त्यामुळे जे अधिकारी यावेळेस देखील त्यांची जबाबदारी पूर्णपणे प्रामाणिकपणे पार पाडतील अशा प्रकारचा विश्वास आहे. आणि जे काही कामामध्ये हयगय करतील त्यांच्यावर देखील कारवाई होईल, कारण शेवटी लोकांना त्रास होऊ नये हा उद्देश राज्य सरकारचा आणि महापालिकेचा, पोलीस यंत्रणेचा आणि संबंधित सगळ्यांचाच. म्हणून अतिशय महत्त्वाची बैठक आज आपण घेतली होती.
सर, नाले नाले नालेसफाईबाबत नालेसफाईबाबत डॅशबोर्डवरती बीएमसीच्या डॅशबोर्डवरती की नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के नालेसफाई झाली करून, आणि आशिष शेलार म्हणतात की हे रतन खत्रीचे आकडे चाळीस टक्के पण झाले नाही.
अरे म्हणून मी सांगितलं काय, आता नाल्याचा हार्ड बेस लागेपर्यंत गाळ काढणे, ते त्यात वेळ आहे ना, काढतायत, सुरू आहे काम, नक्की करतील ते.